सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे ब्राह्मणाच्या गायी राखणे, द्विजगोरक्षण. नांदेड या गावी स्वामींना अवस्थान होते. एक दिवस स्वामी भिक्षा मागण्यासाठी एका ब्राह्मणाच्या घरी गेले. ब्राह्मणाने स्वामींकडे पाहिले आणि तो म्हणतो की तुम्ही तर चांगले जाडजूड, धडधाकट, दणकट शरीराने उंचपुरे दिसता आणि भिक्षा का मागता? त्यापेक्षा काहीतरी काम करा किंवा कोणाच्या गायी का सांभाळत नाही? तेव्हा स्वामी म्हणतात, आम्ही गायी सांभाळायला तयार आहोत, पण आम्हाला गायी राखता येणार नाही. या अविश्वासामुळे आमच्याकडे कुणीच गायी सुद्धा सांभाळायला देत नाही. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, आम्ही आमच्या गायी तुमच्याकडे सांभाळायला देतो, शिदोरीला दही भात देत जाऊ व संध्याकाळी दूध भात देत जाऊ. स्वामी म्हणतात, ठीक आहे, आम्ही तुमच्या गायी सांभाळतो, पण आमची एक अट आहे, ती म्हणजे आम्ही गायी सांभाळू पण दूध काढणार नाही व रानात जाताना गायींना सोडू, पण आल्यावर बांधणार नाही. ब्राह्मण म्हणे, ठीक आहे, आम्ही सोडू व दूध काढू. असे ठरल्यानंतर ब्राह्मणाने सांगितले की आमचा गुराखी इथं नाही, त्यांच्या जागेवर तुम्ही राहा. मग त्या गुराख्याची जाडी, वाहना काठी व डोक्याला बांधण्यासाठी जे पागोटे होते ते स्वामींना दिले व घराच्या पडवीला त्यांच्या दारामध्ये राहण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींनी गायी सोडल्या, दहीभाताची शिदोरी घेतली व पुढे स्वामी मागे गायी अशा पद्धतीने रानात निघाले. स्वामींसोबत ब्राह्मण पण गायींना कोठे चारावे व कोठे नाही अशी माहिती देण्यासाठी चार पावले सोबत आला व स्वामींना सांगू लागला की गायी कोणाच्या शेतात जाऊ देऊ नका, कोणाच्या शेताच्या बांधावर पण चारू नका, चांगले गवत पाहून चांगल्या शेतात नेऊन चारा, वेळेवर पाणी पाजा व दुपारच्या वेळी विश्रांतीसाठी चांगल्या घनदाट सावलीत घेऊन जा, असे सांगून ब्राह्मण घरी गेला. स्वामी गायींना घेऊन रानात गेले. रानात पोहोचले आणि एक चांगला मोठा खडक पाहून तिथे स्वामी आसनस्थ झाले. गायीसुद्धा स्वामींच्या भोवती श्रीमूर्त अवलोकन करीत आनंदाने रवंथ करीत बसल्या. त्राहाटी ते डोळे म्हणजे डोळ्यांचे पापणी न हलविता ताठपणे पाहू लागल्या व शेपूट सुद्धा ताठपणे उभे केले. अशा पद्धतीने तटस्थ होऊन एकमेकांच्या मानेवर मान ठेवून स्वामींचे सुंदर श्रीमूर्त पाहू लागल्या. ठरल्याप्रमाणे संध्याकाळच्या वेळी स्वामी पुढे व गाई मागे अशा पद्धतीने ब्राह्मणाच्या वाड्यात आले. स्वामी ओट्यावर आसनस्थ झाले व ते ब्राह्मण पती पत्नी गायींची धार काढू लागले. रोजपेक्षा जास्त दुप्पट दूध निघाले. दही, लोणी, तूप असे त्यांना खूप झाले, कारण पूर्वीपेक्षा जास्त दूध आता गायी देत होत्या. उलट दोन्ही हाताला कांडारती म्हणजे हाताला कळा लागू लागल्या, म्हणजे गायी पिळून हात दुखू लागले. मग स्वामींना ठरल्याप्रमाणे दुधभाताची आरोगणा दिली व ते आपली आवरासावर करून झोपण्यासाठी गेले. असता एकमेकांमध्ये चर्चा करू लागले की आपल्याला चांगला गुराखी मिळाला, आपल्याला दुप्पट दूध मिळाले, असे आश्चर्य वाटू लागले. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण परत स्वामींना अनुवर्जित निघाला असे. 3 दिवस दररोज माहिती देण्यासाठी जात असे. एक दिवस गावातल्या दुसऱ्या गुराख्याने ब्राह्मणाला सांगितले की अरे असा तू कोण ठेवून घेतला आहेस जो गायींना गवत खाऊ घालत नाही, पाणी पाजत नाही, सावलीत बसवत नाही, एका खडकावर नेऊन बसवितो व संध्याकाळी घरी आणतो. मग ब्राह्मण विचार करतो की दूध तर दुप्पट निघत आहे आणि हा असं का सांगतो. 2 दिवस ऐकून घेतले व तिसऱ्या दिवशी सत्य काय आहे हे पाहण्यासाठी आला व मनात म्हणतो हे गोसावी असते आणि जाती म्हणजे जोपर्यंत वाटले तोपर्यंत राहतील व मनात आले तर निघून जातील, म्हणून गायी कोणत्या रानात चरण्यासाठी नेतात हे पाहण्यासाठी आला व चोरून एका झाडावर चढून पाहू लागला तर खरोखरच गावातल्या गोपाळांनी सांगितले तसे पाहिले. दररोजच्या खडकावर स्वामी बसले व सभोवताली गायी आनंदाने रवंथ करीत श्रीमूर्तीचे अवलोकन करीत आहेत. आता ब्राह्मणाच्या लक्षात आले की हे कोणी सामान्य पुरुष नसून साक्षात श्रीकृष्णाचे अवतारच आहेत. मग घरी येऊन आपल्या पत्नीला सांगू लागले की आपल्या गायी जे सांभाळतात ते साक्षात श्रीकृष्णच आहेत. आपल्या पत्नीला सांगू लागले, आता ते येतील तेव्हा एक पाय तू धर व एक पाय मी धरतो, मग आपण त्यांना विचारू की तुम्ही गायी म्हणजे तुम्ही कोण आहात ते सांगावे. असा त्याचा मनोर्थ जाणून स्वामींनी गायी वाड्यात घातल्या व आपण बाहेरच्या बाहेरच पुन्हा त्या ब्राह्मण पतीपत्नीला दर्शन न देताच बीजे केले. घरी येऊन देवा आमुच्या राखिल्यास गायी परी तुझ ओळखिले नाही. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. ब्राह्मणाने वृक्षावर चढून सत्यता पाहिली व हे श्रीकृष्ण महाराज आहेत असे लक्षात आले. एकीकडे धर्म आहे, देव आहे व एकीकडे प्रपंच आहे, तरी पण ब्राह्मण देवाकडे न जाता प्रपंचाकडेच गेला व त्यामुळे खूप मोठे नुकसान झाले. तेव्हाच स्वामींच्या जवळ येऊन दर्शन घेतले असते तर दर्शन झाले असते, परंतु घरी गेल्यामुळे दर्शनही झाले नाही. असेच प्रत्येक माणसाचे होते. धर्मापेक्षा प्रपंचाकडेच जास्त ओढ असतो. धर्म कळाला तरी आपण तिकडे वेळ देत नाही आणि प्रपंच करून झाला तरी त्याला वेळ दिल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे कितीतरी लोकांचे नुकसान झाले. जवळ आलेला देव दूर गेला. असे होता कामा नये. ज्या वेळेला जे प्राप्त झाले त्याला अधिक वेळ द्या, कारण एकदा गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून वेळेला किंमत द्या व जास्तीत जास्त धर्म व देव कळण्याचा प्रयत्न करूया, हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.